हॅलो फ्रेंड्स, आत्ता जो लाडक्या बहिणींचा हप्ता आलेला आहे तो हप्ता आल्याच्या नंतर अनेक बहिणी ह्या संभ्रम स्थितीमध्ये आहे, कारण की अनेक बहिणींचे लाडक्या बहिणींचे पैसे आलेले आहेत आणि बहुतांश भगिनी अशा आहेत की ज्यांचे पैसे आलेले नाहीत आणि त्यामुळे आपले पैसे का आलेले नाहीत त्याच्यामागची कारणं त्या शोधत आहेत. तर त्याच्यातलं प्रमुख म्हणजे गोष्ट म्हणजे KYC जी गोष्ट होती, जी शासनानुसार KYC करणे बंधनकारक आहे आणि ती दिलेल्या वेळेनुसार करणं, दिलेल्या वेळेत करणं <clears throat> हे सुद्धा बंधनकारक आहे. परंतु अनेक भगिनींनी eKYC केलेली नाही आणि काही जणींनी eKYC केलेली आहे परंतु ती चुकलेली आहे, कारण की वेबसाईट मध्ये ज्या तांत्रिक अडचणी आहेत, वेबसाईट स्लो चालणे किंवा अनेक तांत्रिक अडचणी वेबसाईटमध्ये आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यामध्ये दोन प्रश्न होते आणि त्या प्रश्नांचं होय किंवा नाही असं उत्तर द्यायचं होतं आणि त्या प्रश्नांमध्ये बऱ्याचशा महिला ह्या कन्फ्यूज झाल्या होत्या की त्यांना काय उत्तर द्यावं आणि त्यामुळे त्यांचे त्या प्रश्नांचे उत्तरं चुकलेले आहेत आणि त्यामुळे बऱ्याचशा महिलांना असं वाटत आहे की त्यामुळेच आपले पैसे आलेले नाहीत का. तर याच्यामध्ये एक गोष्ट क्लिअर करायची आहे की eKYC जी आहे ना, तर ती तुमच्या आधार कार्डशी लिंक असते. त्यामुळे जरी तुमचा आधार कार्ड, पॅन कार्ड तिथं अपडेट आहे, त्यामुळे तुमचा जरी eKYC करताना चुकलेलं असेल तर, कारण की काय होतं अनेकदा एडिट किंवा करेक्शन ऑप्शन असेल तर आपण त्याला चेंज करू शकतो, परंतु इथं एडिट किंवा करेक्शन ऑप्शन नाही आणि त्यामुळे आपण जी eKYC आहे आपली ती करेक्ट करू शकत नाही. आणि त्यामुळे घाबरून जाण्याचा काही असा एवढा प्रश्न नाही, कारण की जेव्हा नवीन काही GR येईल, अपडेट येईल, त्यावेळेस नक्कीच हा ऑप्शन तिथे असेल. त्यामुळे जी काही eKYC असते ती डायरेक्टली आपल्या आधार कार्डशी लिंक असते, त्यामुळे डायरेक्ट असे पैसे बंद होणार नाहीत. जेव्हा पुढचा हप्ता येईल, डिसेंबरचा किंवा जानेवारीचा जो हप्ता येईल त्यावेळेस बघा तुमचा म्हणजे नंबरला तुम्हाला पैसे येतात की नाही येत. आणि जर आणखी काही मोठा प्रॉब्लेम असेल तर नक्कीच तुम्ही महिला व बाल विकास जे कार्यालय असतं त्यांचे जे संपर्क कार्यालय असतात तेथे जाऊन तुम्ही हा तुमचा जो ladki bahin योजनेचा फॉर्म आहे तो कशा पद्धतीने चुकला किंवा काय त्याच्यात अडचण आहे ते नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर eKYC केलेली नसेल तर तीसुद्धा करून घ्या, कारण की त्याची डेटसुद्धा वाढवून दिलेली आहे. आता दुसरा प्रश्न असा की अनेक महिलांचे प्रश्न असे आहेत की नवीन फॉर्म भरता येईल का? तर नवीन फॉर्म भरण्यासाठीचा कुठलाही GR शासनाकडनं अजून आलेला नाही किंवा तो विचाराधीनसुद्धा नाही आहे. आता तो GR आला तर मग तेव्हाच, जर आला तरच ह्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या फॉर्म भरू शकतात, अन्यथा त्यांना फॉर्म भरण्याचा कुठलाच मार्ग नाही. तर eKYC करताना जर चुकली असेल तर काही घाबरून जाऊ नका, तुमचे पैसे हे नेक्स्ट मंथमध्ये नक्कीच येतील जर तुम्ही निकषांमध्ये बसत असाल तर. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज आमच्या ज्या काही ॲड येतात व्हिडिओवरती त्या आपण नक्की बघत जा. आणि माझा व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघितलाच आहे तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि KYC चुकली किंवा काय झाली म्हणून घाबरून जाऊ नका, नक्कीच त्याच्यात काहीतरी असेल आणि तुम्ही नक्कीच म्हणजे त्याच्यात वेबसाईट जेव्हा नीट सुरळीत चालू होईल तेव्हा त्याच्यात दुरुस्तीकरण करू शकता, नक्कीच एडिट ऑप्शन हा येईल. तर धन्यवाद.